सगळ्यांना नमस्कार. उशीर झाला त्याबद्दल क्षमस्व. जसं उल्लेख या ठिकाणी केला, प्रल्हादजी अभ्यंकर व्याख्यानमाला आणि त्याच्या निमित्ताने या व्याख्यानमालेतल्या समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली आणि म्हणून मंत्री झाल्यानंतर संभाजीनगरमध्ये मी पहिल्यांदा झालो आहे. तर म्हटलं पत्रकार मित्रांशी भेटूया, चर्चा करूया. तुम्हाला न भेटता गेलो तर बरं वाटणार नाही, म्हणून खरं तर आज आपण भेटतो आहोत. एक गोष्ट तुम्हाला करायची तेवढा पुरता मी माझं निवेदन मांडतोय. त्यानंतर तुम्हाला कोणाला काही विचारायचं असेल तर स्वागत आहे. सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत कला, लोककला, वाद्य, गीत, संगीत, अन्य अशा विविध विषयांसाठी काही ना काही योजना आम्ही वर्षभर चालवत असतो. काही लोक उत्सवही करत असतो. त्यामध्ये गरजू जे विद्यार्थी असतात, ज्यांच्याकडे कला आहे पण शिक्षण घेण्यासाठी लागणारा खर्च हा बरेचदा काही लोकांना परवडत नसतो आणि मग ती कला जी महाराष्ट्राच्या कलेला, आपल्या लोककला कलेला वृद्धिंगत करते, अशा संगीतातील कला जोपासणाऱ्या किंवा शिकू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आमच्या विभागाच्या अंतर्गत भीमसेन जोशी यांच्या नावे शास्त्रीय संगीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजना ऑलरेडी आहे, अस्तित्वात आहे. त्या योजनेत दरवर्षी आम्ही बारा विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतो आणि एका विद्यार्थ्याला पाच हजार रुपये महिना याप्रमाणे दोन वर्षे शिष्यवृत्ती असते. म्हणजे जवळजवळ एका विद्यार्थ्याला दोन वर्षात एक लाख वीस हजार रुपये आपण शिष्यवृत्ती देऊन त्याच्या अडचणीला दूर करून त्याला मदत करून शास्त्रीय संगीत शिकू पाहणाऱ्या किंवा वाद्य शिकू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करत असतो. याच धर्तीवर आज महाराष्ट्र सरकारच्या वतीने सांस्कृतिक विभाग आज एक घोषणा करते की महाराष्ट्रातील लोककला आणि लोकवाद्य शिकू पाहणाऱ्या आर्थिक टंचाईमुळे ती संधी दुर्दैवाने ज्यांची गमावू नये अशा विद्यार्थ्यांना, म्हणजे चोवीस विद्यार्थ्यांना लोककला आणि लोक लोकवाद्य, कारण शेवटी आपला महाराष्ट्र दराखोऱ्यामध्ये आहे, मायबोलीमध्ये आहे, लोककलेमध्ये, लोकसंवादामध्ये, लोकनाट्यामध्ये, लोकवाद्यामध्ये आहे आणि त्याला बळ देणं सुद्धा आवश्यक आहे. म्हणून पहिल्यांदाच अशी एक शिष्यवृत्ती योजना वर्षाला चोवीस विद्यार्थ्यांना लोककला आणि लोकवाद्यामध्ये प्रत्येकी पाच हजार रुपये दर महिना अशा पद्धतीची शिष्यवृत्ती आज आम्ही घोषित करतोय. मला वाटलं की मराठवाड्याची पावनभूमी आणि संभाजीनगरच्या या धर्तीतून राज्यभर या योजनेचा प्रसार व्हावा, स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्याची माहिती कळावी, त्या योजनेचा निकष काय असेल, फॉर्म कसे असतील, योजनेला नाव काय असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही येणाऱ्या काळामध्ये घोषित करू आणि शिष्यवृत्ती योजना यावर्षीपासून लागू होईल. हा एक छोटासा प्रयत्न आम्ही सांस्कृतिक कार्य विभागातर्फे करतो आहोत. मला वाटलं त्याची माहिती आणि घोषणा इथून करावी, तेवढा पुरताच माझा विषय आहे. बाकी तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा.
सर, I T खातं आपल्याकडे आहे. औरंगाबादमधल्या उद्योजकांनी I T साठी इथं जमीन मिळावी म्हणून ऑरेंज सिटी आता एक बैठक घेतली होती सगळी आणि आपली आय टीचे जे सचिव आलेले होते गोंडवे, त्यांनी पण सांगितलं होतं की पन्नास एकर जागा देण्याच्या संदर्भात प्रस्ताव आम्ही एम I D C राज्य सरकारकडे देऊया म्हणून. तर आपल्याकडनं काही ऑरेंज सिटीसाठी जागा दिली जाईल I T उद्योगासाठी किंवा एखादा अँकर प्रोजेक्ट आणण्यासंदर्भात काही प्रयत्न केले जातील?
संभाजीनगर म्हणजे ऑरेंज सिटी च्या माध्यमातून जागा तर उपलब्ध करूच, पण लवकरच ड्रोन निर्मिती, ड्रोन मॅन्युफॅक्चरिंग, ड्रोन हब या पद्धतीचा आज जो अति आवश्यक अत्याधुनिक अशा पद्धतीच्या आवश्यकतेचा प्रस्ताव सुद्धा इथे यावा याबद्दलची कारवाई सुरू झाली आहे. थोडा वेळ थांबा, अधिकृत सगळी घोषणा, कोण, किती कंपन्या, काय, कारण ड्रोन पॉलिसी आता अंतिम स्वरूपात आहे. ड्रोन पॉलिसीचं काम माझ्या विभागातर्फेच होत आहे. तर अंतिम स्वरूप दिल्यावर ऑरेक्स सिटीमध्ये तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघींचा सहभाग आहे आणि त्यामुळे इथल्या युवकाला, इंडस्ट्रीजला किंवा उद्यमशीलतेला चालना मिळेल असेच प्रस्ताव त्या ठिकाणी येतील.
I T इन्व्हेस्टरसाठी तुम्ही काही सुचवताल I T गुंतवणूकदारांसाठी?
I T
कारण की इथं मोठा स्कोप आहे. सगळे इंडस्ट्रियलिस्ट जे आहेत ते जागा इथं असताना सुद्धा पुणे आणि मुंबईला प्रिफर करतात आणि माहिती तंत्रज्ञानांचे मॅक्झिमम कॉलेजेस सुद्धा इथे आहेत.
सगळ्या विभागांमध्ये, साही विभागांमध्ये याबद्दलच्या युवकांना संधी मिळावी. जसं मराठवाडा विभागामध्ये सुद्धा संभाजीनगर एक महत्वाचं केंद्र आहे आणि ते ड्रोनचा आपण विचार केला, तशाच पद्धतीने प्रत्येक विभागामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीशी संबंधित आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, एम एल या सगळ्या माध्यमातून उद्याची जी भाषा आहे त्या भाषेसंदर्भामध्ये उद्यमशीलता वाढावी अशा स्वरूपाचे प्रस्ताव या भागात सुद्धा मराठवाड्यात आम्ही आणणार आहोत.
I T कडून महापरीक्षा आणि सगळ्या परीक्षांचा सगळा चाललेला होता, वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षांचं जे चाललेलं होतं, त्या संस्था नेमणं, त्यांच्याकडून घेतले जाणारे प्रस्ताव, परीक्षा, त्याचं एकत्रीकरण, त्याची फीस, त्या फीसवरून बराच गोंधळ निवडणुकीच्या आधी पण होता, नंतर पण होता. तुमचं पॉलिसी डिसिजन म्हणून काही त्याच्यामध्ये करणार आहात का परीक्षा म्हणून पण I T कडूनच सुद्धा त्याचं काय?
मला याची माहिती घे,
कारण टाटाचं पण त्याच्याच कडून होतं, M K C L M K C L कडून होतं.
मी माहिती घेऊन ते तुमचा मुद्दा महत्वाचा आहे, माहिती घेऊन याच्यावर मी तुम्हाला
हे राज्य सरकारने I T बाबत जे टास्क फोर्स नियुक्त केलेले आहेत, सायबरचं असेल, आय टीच्या संदर्भात असेल, त्याचे काही इम्प्लिमेंटेशन मराठवाड्यात होणार आहे?
आता जसं तुम्ही म्हणाला, पहिल्यांदा या राज्यामध्ये आपण ए आय पॉलिसीसाठी टास्क फोर्स नेमला. सायबर सिक्युरिटी हा ऐरणीवर आलेला विषय आहे आणि त्यामुळे सायबर सिक्युरिटी हा केवळ सायबर क्राईम पुरताच राहिलेला नाही, तर तो माझी आमदानी सुरक्षित राहण्यापासून कुठे फसवला जाऊ नये ते डेटा सिक्युरिटीपर्यंत या सगळ्या विषयामध्ये आपण सायबर सिक्युरिटी टास्क फोर्स ची निर्मिती केली. आणि आनंद या गोष्टीचा आहे की पहिल्यांदा एन एस सीच्या सायबर सिक्युरिटीचे हेड हे कुठल्या राज्याच्या धोरण बनवण्याच्या कामाच्या समितीचे सदस्य झालेले आहेत.
G C C centres, growth centres बनावे यासाठी सुद्धा टास्क फोर्स आपण नेमला आहे. येत्या आठवड्यामध्येच त्या विषयातली पहिली बैठक त्या ठिकाणी मुंबईत होते आहे. आपण त्यांना तीन महिन्याचा वेळ दिलाय. तीन महिन्यात ते धोरण येईल. ते धोरण सर्वंकष, इन्क्लुसिव्ह, सर्वव्यापी, राज्याला आवश्यक त्या गोष्टींसहित असेल, पण धोरण येईपर्यंत आपण वाट बघूया.
सर, डेटा अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये पण तुलनेनं वीक आहे, बँकांचे कामकाज बऱ्यापैकी रखडतं. असे रिपोर्ट्स घेतल्यानंतर तुमच्यापर्यंत काय माहिती आहे, त्या अनुषंगाने काही करणार म्हणजे?
तर या क्षेत्रात काम करण्याच्या संध्या खूप आहे.
आणि आपल्याकडे
आज कोऑपरेटिव्ह बँक्समध्ये तर माहिती तंत्रज्ञानाच्या विविध असलेल्या प्लॅटफॉर्मची उपयोगिता ही करणं काळाची गरज झालेली आहे. कारण सायबर सिक्युरिटीचा जो मुद्दा मी मांडला तो काही नॅशनलाइज बँकांपुरताच आहे असं नाही. आणि त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये आज सरकार स्तरावर चर्चा चालू आहे. आज लगेच मी घोषित करावं अशी आत्ताची वेळ नाही, पण आमचा विचार चालू आहे.
N I C server continue down असतो. त्याची अडचण अशी आहे की मग रेव्हेन्यू देणार जे डिपार्टमेंट आहे, तर ते त्यात मुद्रण विभाग आहे, या लोकांना तीन तीन चार चार दिवस वाट बघावी लागते. बँकिंग सेक्टरचा तर अनदर पार्ट आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं मुद्रण रेव्हेन्यू. हे सर्व्हर आपण कधी अपडेट करणार? दर पंधरा वीस दिवसांनी सर्व्हर डाऊन.
याच विषय या विषयावर एक रिव्ह्यू मिटिंग मी मंत्रालयात घेतली. आपल्याला जो मागच्या काळातला अनुभव आहे तो म्हणजे आपण केवळ रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प ड्युटी विषयाच्या विभागात सांगितलं, पण मे, जून, जुलै आले की विद्यार्थ्यांच्या त्या पूर्ण सर्टिफिकेट्स, त्यांचे निकाल या सगळ्यावर पुन्हा एकदा सर्व्हरवर बर्डन आलं, क्रॅश झाला, अशा घटना ज्या मागे घडल्या त्या होऊ नये म्हणून कॅपॅसिटी बिल्डिंग या कार्यक्रमांतर्गत आपण आता पंधरा टी बी पर्यंत त्याची कॅपॅसिटी वाढवली आहे. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या ज्या रिव्ह्यू मिटिंग्स घेतल्या, शंभर दिवसात काय करायचं आहे, त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिलेले आहेत की ज्यामध्ये राज्य सरकारने खाजगी व्यवस्थेच्या माध्यमातून क्लाउड सिस्टीम हायर करून त्यातून कदाचित आता होतोय असं नाही, डीपीडीपी हा नवीन कायदा जो केंद्र सरकारने सिक्युरिटी आणि पर्सनलाइज इन्फॉर्मेशन याबद्दलचा जो केला आहे त्याचा भंग होऊ नये यापुढे, आतापर्यंत झाला असं नाही, आणि बरोबरीने कॅपॅसिटी बिल्डिंग व्हावी या दोन्ही कामाचे निर्देश दिले आहेत. ते शंभर दिवसात ते आम्ही काम करू.
तुम्ही शालेय शिक्षण मंत्री म्हणून काम केल्यामुळे निगडीत प्रश्न आहे तुम्हाला विचारतो की दहावी आणि बारावीच्या परीक्षेत बुरखा घालून मुलींना केंद्रात प्रवेश नको अशी भूमिका तुमच्याच मंत्रिमंडळातल्या एका नेत्यांनी घेतलेली आहे. कितपत योग्य वाटते तुम्हाला?
सरकारी असा कुठला जी आर आला तर मी त्यावर भाष्य करेन.
नितेश राणेंनी खसला सॉरी शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहून ती मागणी केलेली आहे.
मला वाटतं त्याबद्दल नितेश राणे उत्तर देतील. सरकारी निर्णय कुठला असा असेल त्याच्यावर मी जरूर बोललो असतो. माननीय नितेश राणे यांना जनहितार्थ त्यांच्या त्यांना काय भूमिका वाटते त्यांनी मांडण्याचा अधिकारच आहे ना, त्यांनी मांडलाय. सरकार आणि संबंधित विभाग याच्यावर निर्णय घेईल.
सरकारमध्ये सगळं काही अलबेल चाललंय का? कारण की मुख्यमंत्री शिंदे कधी गांधी मंत्रिमंडळाला कधी जातात, तर नेमकं नाराज वगैरे आहेत असं दिसतंय का?
असं काही नाही. पहिल्या दोन बैठकांमध्ये अजितदादा विदेशात होते, ते सुरुवात ह्या महिन्याच्या आतल्या महिन्यात. गेल्या महिन्यामधली मंगळवारची बैठक काल झाली, कारण माननीय देवेंद्रजी आणि उदय सामंत दावोसला होते. शिंदे साहेब प्रवासात असतील म्हणून कालच्या बैठकीला नव्हते. याच्यात निर्णय कुठले अडकले तसं नाही. सरकार निर्णय घेत आहे, योजनाचा रिव्ह्यू घेत आहे. आता तर पालक सचिव यांना सुद्धा जिल्ह्यात जायला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी निर्देश दिले. बरोबरीने शंभर दिवसात करायची विभागांना जी कामं आहेत त्याला गती सुरू झाली आणि सर्वच विभागात आणि खाली तहसीलदार स्तरापर्यंत, जिल्हाधिकारी स्तरापर्यंत सात पॉईंट कार्यक्रम दिलेला आहे की जो नागरिकांना सेवा सुविधांमधल्या अडचणी होऊच नये. मला वाटतं इतक्या खालच्या स्तरापर्यंत या सर्व्हिसेस, सेवा याबद्दलचा विचार करून काम करणारे सरकार आहे. त्यामुळे जनहितार्थ शंभर टक्के काम करणारे सरकार आहे.
शिंदे नसले तर निर्णयात काही फरक नाही.
त्यांच्या संमतीनेच निर्णय होतो.
बरं, शिंदेच्या निगडीत ठाण्याची एक प्रश्न आहे. गणेश नाईकांचा एक कार्यक्रम झाला तिथे ठाण्यात आणि त्याचं वाक्य आहे की ठाणेकरांना जगणं सुसह्य करायचं असेल तर आता फक्त कमळ हा एकमेव पर्याय आहे.
बरं, गणेश नाईकांचं पूर्ण भाषण ऐकलं तर त्या त्या परिप्रेक्ष्याने ते वाक्य आपल्याला कळेल आणि त्यामुळे संदर्भासहित स्पष्टीकरण मराठी शाळेत शिकलं, त्यामुळे पूर्ण संदर्भासहित स्पष्टीकरण झालं ते संयुक्तिक होईल. एक आणि दोन, प्रत्येक राजकीय पक्षाला वाढण्याचा अधिकार आहे ना. भाजपलाही आहे तो, एकनाथजींच्या शिवसेनेलाही आहे, अजितदादांच्या राष्ट्रवादीला आहे. आणि मुळामध्ये ज्या पक्षाचा आता गट झाला उबाठा, त्या उबाठाच्या गटात राहिलेल्या आमदारांच्या गटाला आमचा नेता पंतप्रधान होईल इथपर्यंत संजय राऊत जर बोलू शकतात, गणेश नाईक पक्षासाठी बोलले तर काय चुकीचं बोलले?
पण आगामी महापालिका निवडणुकीत भाजप महायुती लढणार की स्वतंत्र लढणार?
या विषयावर महायुती म्हणूनच आमची चर्चा आहे, दुसरा कुठल्याही चर्चेचा अजून मुद्दा नाही.
निवडणुका होतील का?
निवडणुका व्हायलाच पाहिजे, आम्ही वाट पाहतो. काल तो म्हणजे तुम्ही खालच्या अर्बन लोकल बॉडीच्या म्हणताय, स्थानिक स्वराज्य संस्था बिलकुल व्हायला पाहिजे आणि त्या लवकर व्हाव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म, हम्म. हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.